नमस्कार मित्रांनो, मी Aslam shaikh, आपल्या यूट्यूब चॅनलला सर्वांचं स्वागत आहे. आपण मागील आठवड्यामध्ये बिगिनर मुलांसाठी पोलीस भरतीचा वर्कआउट काय करायचा असतो बेसिकपासून सुरुवात केली. नवीन मुलांना वर्कआउट करायचं काय माहीत नाही, तर त्यांच्यासाठी एक यूट्यूबला व्हिडिओ टाकला होता. आता नवीन आठवडा चालू झालेला आहे, 8 दिवस झालेले आहेत, तर उद्यापासून काय वर्कआउट केला पाहिजे, या आठवड्यामध्ये पूर्ण वर्कआउट काय केला पाहिजे, तर त्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. जे मुलांनी मागील आठवड्यात पूर्ण प्रॉपर वर्कआउट केलेला आहे त्यांनी हा मी आता सांगितलेला प्रॉपर वर्कआउट करा. तुमच्या वर्कआउट हा वर्कआउट केल्याने तुमच्यात पूर्ण प्रॉपरली फरक जाणवून येईल. 15 दिवसानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यात किती फरक दिसून येतोय तो. तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आपण मागील व्हिडिओमध्ये बेसिक मुलांसाठी पूर्ण वर्कआउट दिलेला होता. तर या आठवड्याचा वर्कआउट आहे, पाहू शकता दुसऱ्या आठवड्याचा वर्कआउट आहे. हा दुसऱ्या आठवड्याचा वर्कआउट तुम्हाला देणार आहे मी. तर सोमवारी वर्कआउट काय करायचं व्यवस्थित ऐका, व्यवस्थित समजून घ्या. लिहून घेतला तरी चालेल किंवा स्क्रीनशॉट मारून घेतला तरी चालेल. तर मित्रांनो, सोमवारचा वर्कआउट राहणार आहे 2 राऊंड जॉगिंग करायची, नंतर वॉर्मअप करायचा आहे. वॉर्मअप झाल्यानंतर आपले सुरू करायचे 100 मीटर फास्ट आणि 100 मीटर स्लो. तुम्ही ट्रॅकला प्रॅक्टिस करता त्या ठिकाणी 400 मीटरचा ट्रॅक असतो, त्यातील 100 मीटर फास्ट पळायचं, 100 मीटर स्लो पळायचं, 100 मीटर फास्ट पळायचं, 100 मीटर स्लो पळायचं, असे प्रत्येक टोटल 10 राऊंड करायचे आहेत. म्हणजे तुमचा 100 metre straight fast curve jogging, straight fast curve jogging. तुम्हाला किती ही आपला ट्रॅक झाला, अशा प्रकारे ट्रॅक असतो हा. 100 मीटरचं 100 मीटर, 100 मीटर, 100 मीटर आणि 100 मीटर. तर तुम्ही इथून सुरुवात करा, कर्व जॉगिंग करायची या ठिकाणी स्पीडनं, त्यानंतर या ठिकाणी स्लो, या ठिकाणी स्पीडनं, या ठिकाणी स्लो, या ठिकाणी फास्ट, स्लो फास्ट, अशा प्रकारे तुम्हाला स्लो फास्टचे 10 राऊंड करायचे आहे. 10 राऊंड झाल्यानंतर मध्ये 10 मिनिट रेस्ट घ्यायचे आहे. रेस्ट घेतल्यानंतर लगेच पुन्हा चालू करायचं आहे 100 मीटर फास्ट, 100 मीटर स्लो. तर यामध्ये काय करायचं, ज्यावेळेस तुम्ही रेस्ट घेऊन दुसरं 100 मीटर स्लो फास्ट चालू करणार आहे त्यामध्ये इथून स्टार्ट करा, 100 metre slow, 100 metre fast, 100 metre slow, 100 metre fast, असे प्रत्येकी 5 राऊंड करायचे आहेत. म्हणजेच तुमचं कर्व रनिंग फास्ट आणि कर्व स्ट्रेट जॉगिंग होणार आहे. कर्व एकदा फास्ट आणि स्ट्रेट एकदा फास्ट, अशा प्रकारे तुम्हाला सोमवारचा वर्कआउट करायचा आहे. ह्यानंतर 100 मीटरचे स्लो फास्ट 5 झाल्यानंतर तुम्हाला 2 राऊंड कुलिंग डाऊन करायचे आहे. मागील आपण वर्कआउटमध्ये सांगितलेलं आहे की स्लोली 2 राऊंड कुलिंग वर्कआउट करायचा आहे. कुलिंग डाऊनमध्ये पूर्ण बॉडी रिलॅक्स होईल. त्यानंतर स्ट्रेचिंग, लुजनिंग हा प्रत्येक दिवशी करायचाच आहे. मी यामध्ये लिहिलेला नाही, तुम्हाला सवय लागावी म्हणून पहिल्या वर्कआउटमध्ये दिलेला आहे. तोच वर्कआउट लुजनिंगचा आणि स्ट्रेचिंगचा डेली करायचा म्हणजे करायचा आहे. हा झाला आपला सोमवारचा वर्कआउट. त्यानंतर डाएट वगैरे आपण सांगितलेलंच आहे, पाणी 5-6 लिटर पिणे, कडधान्य खाणे, गुळ शेंगदाणे खाणे, हा वर्कआउट याच्याबरोबर देखील कंटिन्यू ठेवायचा आहे. तर मित्रांनो, आता पाहणार आहे आपण सोमवारचा झाला, आता पाहणार आहे मंगळवारचा वर्कआउट काय करायचा. तर मित्रांनो, मंगळवारचा वर्कआउट आहे 1000 मीटरची एक रॅपिटेशन आहे, त्याला टायमिंग आहे 4 मिनिटात पूर्ण करायचे आहे. म्हणजे तुम्ही 400 मीटरचा ट्रॅकला प्रॅक्टिस करत असाल तर 2.5 राऊंड होतात. तर 1000 मीटरची एक रॅपिटेशन 4 मिनिटामध्ये पूर्ण करायची आहे. पूर्ण झाल्यानंतर 5 मिनिटं रेस्ट घ्यायची आहे. काहीही करून तुम्हाला 4 मिनिटात कंपल्सरी पूर्ण करायची आहे. त्यानंतर 5 मिनिटं रेस्ट घ्या. रेस्ट झाल्यानंतर दुसरी रॅपिटेशन असणार आहे 800 मीटर. 800 मीटरची रॅपिटेशन 3 मिनिटात पूर्ण करायची आहे. मित्रांनो, एकदम कमी टायमिंग, एकदम सोपं आहे, इझिली करू शकता, परंतु सुरुवात आहे आपली, इथूनच तुम्ही शिकत जाणार आहे, इथूनच तुमच्या बॉडीमध्ये प्रोग्रेस होणार आहे. त्यामुळे 800 मीटरची 3 मिनिटात पूर्ण करायची आहे, त्यामध्ये देखील 5 मिनिट रेस्ट आहे. त्यानंतर रेस्ट झाल्यानंतर तिसरी रॅपिटेशन असणार आहे 600 मीटरची. 600 मीटरची रॅपिटेशन आहे 2 मिनिट 10 सेकंदात इझिली होऊन जाईल. 2 मिनिट 10 सेकंदात पूर्ण झाल्यानंतर 5 मिनिटं रेस्ट करा. रेस्ट झाल्यानंतर शूज काढा. शूज काढल्यानंतर कुलिंग डाऊनचा एक राऊंड घ्या आणि त्यानंतर तुम्हाला ॲप्स वर्कआउट करायचा आहे. ॲप्स वर्कआउट मंगळवारी करायचा आहे. हा झाला आपला मंगळवारचा वर्कआउट. प्रॉपरली अशा प्रकारेच मारायचा आहे, काही कितीही वेळ लागून द्या, रेस्ट जास्त घ्या किंवा कमी घ्या, परंतु टायमिंग याच टायमिंगमध्ये आपल्याला फॉलो करायचं आहे. त्यानंतर पुढचा वर्कआउट आहे आपला बुधवारी. बुधवारी पूर्णपणे जिम वर्कआउट राहणार आहे. जिममध्ये तुम्हाला सांगतो, तुम्ही जिममध्ये जात नसाल तरी जावा, कारण आपल्याला रनिंगसाठी थाईज पॉवर पाहिजे, शोल्डर पॉवर पाहिजे गोळ्यासाठी. तर त्यासाठी तुम्हाला बुधवारी ज्यावेळेस तुम्ही जिममध्ये जाणार आहे त्या दिवशी फक्त थाईजचा वर्कआउट करायचा आहे. थाईजमध्ये देखील फक्त हाफ स्क्वॉटिंग मारायचे आहेत. एकदम लो वेटनं 40 किलोपर्यंत वेट घ्या आणि हाफ स्क्वॉट मारा. त्यानंतर ते झाल्यानंतर शोल्डरचा वर्कआउट त्या दिवशी अजिबात करू नका. ट्रिमर असेल त्याच्यावरती रनिंग करा, काप्स वर्कआउट करा, जेणेकरून तुम्हाला सिन पेन वगैरे होणार नाही. काप्स वर्कआउट आणि थाईज वर्कआउट बुधवारी घ्यायचा आहे, त्याच्या व्यतिरिक्त काहीही करायचं नाही. तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा. जर सकाळी जिमला जाणार असाल तर संध्याकाळी स्विमिंगला जावा, आणि जर संध्याकाळी जिमला जाणार असाल तर सकाळी स्विमिंगला जावा. हा वर्कआउट तुमचा बुधवारचा जिम वर्कआउट राहणार आहे. तर मित्रांनो, आता पुढचा वर्कआउट आहे आपला गुरुवारचा. गुरुवारचा वर्कआउट राहणार आहे मित्रांनो ABC workout. ABC वर्कआउटमध्ये सर्व आपल्याला High kneeing, back kick, jumping exercise, hurdles exercise, parachute, weight वडायचं, tyre वडायचं, काय तुमचा वर्कआउट राहणार आहे, ड्रिल वर्कआउट सर्व ABCमध्ये कंप्लीट करायचा आहे. आणि ज्या मुलाला ABC workout माहीत नाही त्यांनी आपल्या यूट्यूब चॅनलला जाऊन तो कंप्लीट करायचा आहे. आणि ज्याला वाटतं अजून की बाबा अजून ABC वर्कआउटमध्ये माहीतच करून घ्यायचं असेल तर कमेंट करा, त्याच्यावरती देखील आपण ABC वर्कआउटचा व्हिडिओ बनवूया. गुरुवारचा असेल आपला ABC workout, 45 minute continue workout करायचा आहे, करायचा आहे, कंपल्सरी नॉनस्टॉप करायचा आहे. आता पुढचा येणार आहे शुक्रवार. शुक्रवारी आपल्याला 300 मीटरच्या 6 रॅपिटेशन मारायचे आहे. प्रत्येक रॅपिटेशनमध्ये आपल्याला 5 मिनटं किंवा 6 मिनटं रेस्ट घ्यायची आहे. परंतु 300 मीटरची जी रॅपिटेशन असणार आहे ती किती मिनिटामध्ये झाली पाहिजे याचं वेळ मी यामध्ये अजिबात दिलेला नाही. तुम्हाला जशी मारायची तशी मारा, तुमच्या मनाची मर्जी तुम्ही या ठिकाणी करू शकता. शुक्रवारी 300 मीटरच्या 6 रॅपिटेशन कंपल्सरी मारायच्या आहे म्हणजे आहेच तुम्हाला. आणि त्यानंतर प्रत्येकी 5 मिनिट रेस्ट. त्यानंतर ज्यावेळेस 300 मीटरचे रॅपिटेशन होतील त्यानंतर तुम्हाला त्या दिवशी डिप्स, फिंगर डिप्स हा वर्कआउट फक्त शुक्रवारी करायचा आहे. गोळा अजिबात थ्रो टाकायचा नाही, इथं पण टाकायचं नाही, इथं पण टाकायचं नाही. आता शनिवारी आपला वर्कआउट राहणार आहे फक्त गोळा फेकचा वर्कआउट. बार घेऊन तुम्ही, मी एक व्हिडिओ टाकलेला आहे आपल्या इन्स्टा IDवरती, तो पाहू शकता. पूर्ण प्रेस करायचा. त्यानंतर गोळ्यासाठी शोल्डरसाठी डंबेल्स घ्या, डंबेलचा वर्कआउट करायचा किंवा गोळा घेऊन हातामध्ये खेळवायचा, पूर्ण स्प्रेस करायचा, हाईट द्यायची. एवढाच वर्कआउट फक्त आपला शनिवारी राहणार आहे. अजिबात थ्रो टाकायचे नाहीत मित्रांनो. मागचा आठवडा पण सांगितला, हा आठवडा पण सांगतोय. फक्त तुम्ही एक्सरसाइज करा, संध्याकाळी व्यायाम करा. हा पूर्ण वर्कआउट मॉर्निंगचा असणार आहे, संध्याकाळचा वर्कआउट नाही. संध्याकाळच्या वर्कआउटमध्ये फक्त व्यायाम असला पाहिजे आणि तुमचा जिम असली पाहिजे, ती बी कुठली शोल्डर आणि थाईची, तेवढाच वर्कआउट करायचा आहे. हा राहिला आपला शनिवारचा वर्कआउट. तर जेवढं सांगितलं तेवढंच करा, अजिबात एक्स्ट्रा करायचा प्रयत्न करू नका, बॉडी लॉक होईल. पुढील आठवड्यामध्ये मी तुम्हाला गोळ्याचा वर्कआउट ॲड करणार आहे. यामध्ये बघा तुमचा 100% गोळा वाढलेला असणार आहे. परंतु तुम्ही जर प्रॉपरली असा वर्कआउट करत असाल तरच तुमची वर्कआउटमध्ये इम्प्रूव्हमेंट होणार आहे. हा राहिला आपला दुसऱ्या आठवड्याचा वर्कआउट. अशाच प्रकारे तिसऱ्या आठवड्याचा, अशाच प्रकारे चौथ्या आठवड्याचा वर्कआउट राहणार आहे. तुम्हाला स्टेप बाय स्टेप भरती निघेपर्यंत मी आठवड्याचा वर्कआउट देत राहणार आहे. तुम्ही हा वर्कआउट फॉलो करा, तुमच्यापर्यंत नक्कीच रिझल्ट येणार म्हणजे येणार, ही माझी गॅरंटी आहे. तुम्ही 1600 असो किंवा 100 मीटर असो, 100% आउट ऑफ मारणार म्हणजे मारणार. जर तुम्हाला अजून कुठल्या विषयावरती कुठल्या ग्राउंडबद्दलची अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये सांगा, त्याच्यावरती आपण व्हिडिओ बनवूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय.